नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे? शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आणि त्या शेतकऱ्यांना दोन डिसेंबर रोजी हप्ता जर मिळवायचा असेल त्यांना काय प्रक्रिया करावी लागणार ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला व्हिडिओकडे.
पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, एकवीसवा हप्ता ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता होती, मात्र आता नोव्हेंबर महिना सुरू झाला आहे, तरीही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार त्यासाठी सर्वात मोठा आज जी आर निघालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तो जी आर बघूया. शेतकरी मित्रांनो, आज जे केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता द्यायचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर घोषणा करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो की आज दुपारी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अशी घोषणा झाली, त्यानंतर शेतकऱ्यांना खुशखबर मिळू शकते अशी सुद्धा घोषणा करण्यात आली. दरम्यान अजून त्याबाबत अधिकृत माहिती काही मिळालेली नाही. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता हा दोन ऑगस्ट रोजी देण्यात आला होता. देशातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. यावेळी देखील कोट्यवधी शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता मिळणार आहे. एक आता बघूया सर्वात मोठी अपडेट की एकवीसवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशाने पीएम किसान निधी योजना सुरू केली. या योजनेत शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये दिले जातात. दोन हजार एकोणीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती शेतकरी मित्रांनो. त्यापासून वर्षभरात शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दर चार महिन्याला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रति दोन दोन हजार रुपये असे मिळून वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत वीस हप्ते जमा झालेले आहेत. त्यानंतर आता एकवीसवा हप्ता ची घोषणा होण्याची शक शेतकरी वाट पाहत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आज जी मंत्रिमंडळात बैठक झाली त्यामध्ये शेतकऱ्यांनी आवर्जून माहिती बघितली, पण त्याबाबत कोणतीही अधिकृत माहिती त्यांनी दिलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, जसे की वीसवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी देण्यात आलेला होता, म्हणजेच सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दोन डिसेंबर ते पाच डिसेंबरच्या दरम्यान शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.